श्री स्वामी चरित्र सारमृत अध्याय 4. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे स्वामीचरण भक्तीने. नलगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होम हवन, सांडोनिया अवघा शीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृत पूर्व, नित्यसेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी, अष्टसिद्धी ज्याच्या दासी, नवनिधी तत्पर सेवेसी, जे धरिती मानवरूप. चोळप्पा केवळ निर्धन, परी स्वामीकृपा होता पूर्ण, लक्ष्मी होऊनिया आपण, सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती, नित्य पाहती परीक्षा यती, नाना प्रकारे त्रास देती, परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता, तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळीती, विचित्र लीला दाखविती, नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती. देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती, कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने, व्हावे म्हणूनिया लग्न, येती दूर देशाहुनी. शरीरभोगे कष्टले, संसारतापे तप्त झाले, मायामय पसाऱ्यात फसले, ऐसे आले किती एक, सर्वांसी कल्पद्रुमासमान, होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त काजास्तव अवतीर्ण, मानवरूपी झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयाची भक्ती, त्यासी होती कल्पतरू. जे का निदंक कुटील, तया शास्ते केवळ. नास्तिका प्रती तात्काळ, योग्य शासन करिताती. महिमा वाढला विशेष, कित्येक करू लागले द्वेष. कोणा एका समयास, वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी, आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनासी. ढोंगियाच्या नादी लागला, स्वामी नव्हे ढोंगी, नाना भोग भोगी, साधू लक्षण याच्या अंगी, कोणते हो वसतसे, काय तुम्हा वेड लागले, वंदिता ढोंग्याची पाऊले, यात स्वार्थ ना परमार्थ मिळे, फसला तुम्ही अवघेही, ऐसे तयाने निंदिले. समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवल एक, पहावया आले लक्षण, समर्थ समजले ती खूण, ज्या घरी बैसले तेथून.
उठोनिया चालिले एका भक्ताचिया घरी. पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होती बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ती पाटावरती. श्रीस्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे. हेतु पुरवावे मनीचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तया ते. कोणी नवसा ते करीती, कोणी आणुनिया देती. कोणी काही संकल्प करीती. चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मनामाजी आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. क्षण एक घडता सत्संगी तात्काळ पालटे की कुमती. म्हणोनी कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामीपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. जे निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. पाणी सुटले त्याच्या मुखासी म्हणती येथेच मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी जीव आमुचा कळवळला. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी. संन्याशापुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथुनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्याची झाली विटंबना. दंडावया कुस्तीद्य जना अवतरले यतिवर्या. तयाच्या चरणी ज्याची भक्ती त्याचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐसी ख्याती लीला ज्याची पवित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती. त्याचा अवतार स्वामी यती वर्णी कीर्ती विष्णुदास. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त. चतुर्थ अध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु.